हॅलो स्टुडंट्स, तर मी आज आपलं पुन्हा स्वागत करते आमच्या Maharashtra Media या चॅनलवर. आज आपण BridgeCourseची मराठीची द इयत्ता दहावीची चाचणी क्रमांक एक घेणार आहोत. तरी आपण आता चाचणी क्रमांक एकला सुरुवात करूया. तर आपण बघूया प्रश्न पहिला, कृती एक. पुढील उत्तराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. हं? त्याच्यामध्ये एक आपण बघणार आहोत, खालील कृती पूर्ण करा. जंगलात शिकार होणारे प्राणी. तर जंगलात शिकार होणारे प्राणी खालच्या स्टांजामध्ये आपल्याला दिलेले आहे हरिण आणि सांबर. तुलना करायची आपल्याला जंगली प्राणी आणि पाळीव प्राण्यासोबत. जे जंगलात राहणारे जंगली प्राणी जे असतात ते कुठे राहतात? जंगलात राहतात. आणि पाळीव प्राणी कुठे राहतात? माणसासोबत राहतात. ओके. जंगली प्राण्यांना कोणत्याही प्रकारचं बंधन नसतं, त्यांनी कुठेही हिंडू पाकडू शकता. तसं पाळीव प्राण्यांना काय असतं? बंधन असतं. एका दोरखंडामध्ये त्यांना काय करून ठेवलेलं असतं? बांधून ठेवलेलं असतं. तर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपल्याला काय करायचं आहे, तर हा पॅराग्राफ वाचून करायचा आहे. जंगलातून फिरताना आपल्याला अनेक आवाज ऐकू येतात. उंच उंच गवतातून पाण्याकडे येणारे हिंस्र प्राणी पाहून पक्षी मोठ्याने आवाज करत उंच उडतात. तर शिकार होणारे प्राणी जसे हरिण, सांबर व काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देतात. वन्य प्राण्यांच्या पावलांचे ठसे, शिकार करण्याची पद्धत, विष्ठा व झाडाझुडपावरील त्यांच्या नखांच्या खुणा, त्यांचे विविध आवाज त्यावर यावरून आपण यावरून त्यांची आपल्याला ओळख होते. ही एक प्रकारची अरण्यलिपीच होय. जंगल वाचनाचा आपल्याला छंद लागला की डोळ्यांनी, कानांनी, नाकाने आपण प्राण्यांच्या अनेक गोष्टी जाणतो. प्राण्यांचे आवाज, पायांचे ठसे, वास आपल्याला पायांचे ठसे वास आपल्याला प्राण्यांच्या जगाशी एकरूप करतात. ओढा, नदीकाठ, माळरान, डोंगरदऱ्या, ओहळे, झाडे झुडपे या सगळ्यांशी जवळीक निर्माण होते. कुठलेही जंगल आपल्याला कंटाळवाणे वाटत नाही, कारण जंगल वाचनाचा अनुभव आपल्याला नव नवी नवी माहिती आणि वेगळ्या स्वरूपाचा आनंद मिळवून देतो. त्याच्यामध्ये आपण थर्ड बघूया क्वेश्चन. त्याच्यामध्ये दिलं आहे आपल्याला स्वमत आपल्याला आपल्याला स्पष्ट करायचं आहे. जंगल भ्रमंती यावर तुमचे अनुभव कथन करा. आता हा तुमचा स्वमताचा प्रश्न आहे. कधी तुम्ही कोणत्या जंगलात भ्रमंती करायला गेलेले असाल तर त्याच्याबद्दल तुम्हाला इथे इन्फॉर्मेशन द्यायची आहे. हा क्वेश्चन तुम्ही स्वतः अटेम्प्ट करायचा आहे. ओके. जंगल भ्रमंतीवर तुमचा अनुभव तुम्ही काय करायचा आहे, सांगायचा आहे. कृती दोन, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा.
त्याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला खालील आकृती पूर्ण करा.
Four upon two forty one म्हणजे फाईव्ह अपॉन टू forty forty one दोन्ही किमतींच्या स्क्वेअरची जर बेरीज केली तर काय मिळतं, तर ते आपण बघूया.
आपल्याला काय करायचं आहे? खाली दिलेली आकृती पूर्ण करायची. कवितेत कोणत्या चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत? कवितेत कोणकोणत्या चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत?
हा, तर काय मिळतं?
तर आधी आपण कविता वाचून घेऊया.
Four upon root forty one त्याचा स्क्वेअर करतो plus five upon root
Tapi काठची chicken माती ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई, असा जात चांगला तर सोजी
जाहिरातीची जाहिरात
forty one
तरी दळू ग
देणाऱ्याला कोणते फायदे
त्याचा स्क्वेअर.
बाई, अशी
होतात, कोणते दोन लिहा.
किती झाले?
सोजी चांगली तर लाडू तरी
फोरचा स्क्वेअर
जाहिरातीच्या
बांधू ग बाई,
सिक्स्टीन,
जाहिरात देणाऱ्याला
असे लाडू
रूटचा स्क्वेअर
रिअल
चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू ग बाई,
रूटचा स्क्वेअर कॅन्सल होतो, forty one
जाहिरात देणाऱ्याला कोणते फायदे होतात?
असा शेला चांगला तर भावराया भेटू ग बाई, असा भावराया चांगला तर दरी रथ आणील ग बाई, असा रथ चांगला तर नंदी तर झुंपून ग झुंपीन ग बाई, असा नंदी चांगला तर माहेरला जाऊ ग बाई,
प्लस फाईव्हचा स्क्वेअर किती? ट्वेंटी फाईव्ह आणि बरोबर याचा किती फॉर्टी वन. किती मिळाले? दोघांचा बेस सेम, वरचा आहे सिक्स्टीन प्लस ट्वेंटी फाईव्ह काय
असे शब्द होतात क्रियापदे कोणती
असा माहेर चांगला तर धीमा दिघा मस्ती करू ग बाई, धिंगा मस्ती करू ग बाई.
सिक्स्टीन प्लस ट्वेंटी फाईव्ह किती झाले? फॉर्टी वन झाले.
कवितेत कोणत्या गोष्टी चांगल्या सांगितल्या आहेत हे तुम्हाला लिहायचं इथं चार पॉईंट्स.
फॉर्टी वन काय मिळालं? वन मिळालं. म्हणजे हे जे व्हॅल्यू आहे स्क्वेअर रूट त्याची किंमत काय मिळतं?
ओके, आता आपण हे पॉईंट्स कंप्लीट करू. काही सिलेक्ट करून आपण चार वर्ड्स लिहिलेले आहे याच्यात. कवितेत कोणकोणत्या चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत?
साइन इनवर्स ऑफ. इथे काय मिळेल?
तर कवितेत सोजी, शेला, लाडू, जात अशा अनेक गोष्टींचं वर्णन हे चांगलं केलेलं आहे.
याची किंमत काय मिळाली? कॉस ऑफ अल्फा. नेमकं साइन ऑफ अल्फा
ओके, नेक्स्ट क्वेश्चन आपण पाहूया.
प्लस म्हणजे dy by dx cos
काव्य सौंदर्य बघायला लावलं आहे त्यांनी. Tapi काठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू जात तरी मांडू ग बाई.
power असं म्हणजे याबरोबर साइन इनवर्स अल्फा असं मिळाला. म्हणजे कॉम्बिनेशन आलं, यामध्ये सॉल्व्ह करायचा, पण टॅन अल्फाच्या स्क्वेअरची ॲडिशन वन आली तरच हा फॉर्म्युला यूज करायचा.
या काव्यपंक्तीतून व्यक्त होणारे विचार सौंदर्य स्पष्ट करा. तुम्हाला काय करायचं आहे? या काव्यपंक्तीतून स्पष्ट होणारे विचार संग्रह सांगायचे, म्हणजे विचार सौंदर्य सांगायचे.
Sine of A plus B.
तर आपण जर बघितलं तर ही कविता एका सासूरवासीनबाईची आहे.
Okay, ठीक आहे. तर याचा पुढचा प्रॉब्लेम घेऊया आपण. असाच प्रॉब्लेम घेऊया.
ओके, तर ती काय म्हणते?
याचा नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊया.
तापी काठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई.
क्वेश्चन नंबर पुढचा आहे कॉस एक्स.
ती काय करणार आहे? तापी काठची चिकन माती आणून काय करणार आहे?
सेकंड
ओटा बांधणार आहे. आणि अशा सुंदर ओट्यावरती काय मांडणार आहे?
काय प्रॉब्लेम आहे?
एक जातं मांडणार आहे.
Cos inverse of root three cos of x minus sine of x divide by two दिलेला आहे.
आपल्या सासरकडच्या सुखी जीवनाचं तिने तिथे या कवितेमध्ये वर्णन केलेलं आहे आणि माहेरकडची ओढ पण आपल्याला या कवितेतून दिसून येते.
डिवाइड
असं तुम्ही स्पष्टीकरणासहित लिहू शकता.
काय करायचं बघा, याला बाहेर
त्याच्यानंतर कृती नंबर तीन आपण पाहूया, व्याकरण घटकावर आधारित कृती.
y is equal to आहे काय? Cos inverse. Separate divide म्हणजे root two cos of x minus one upon two sine of x.
त्याच्यामध्ये काय दिलंय? चार मार्काला आपल्याला ही कृती आहे. त्याच्यामध्ये दोन मार्कासाठी खालील दिलेल्या ओळीतील अलंकार ओळखा. आपल्याला काय करायचं आहे? खालील दिलेल्या ओळीतील अलंकार ओळखायचे.
बरं, आता हे जर ऑब्झर्व केलं तर याचा स्क्वेअर जर घेतला तर काय मिळतं?
तर खाली दिलेल्या ओळी कोणत्या आहे? अ आहे, बाई काय सांगो स्वामीची ती दृष्टी, अमृताची वृष्टी मज होय.
रूट थ्री बाहेर स्क्वेअर प्लस रूट थ्री वन बाय टूचा स्क्वेअर किती मिळतं बघा? रूट थ्रीचा स्क्वेअर थ्री, थ्रीचा स्क्वेअर फोर प्लस वनचा स्क्वेअर वन.
ह्या ओळीतील आपल्याला काय सांगायचं आहे? अलंकार सांगायचा आहे.
करायचे आहेत. तर चला बघूया.
आणि मग वायची किंमत
बाई काय सांगो स्वामीची ती दृष्टी,
ही कोण दिसते तुम्हाला?
cos
अमृताची वृष्टी मज होय.
क्वीन दिसते ना? राणी दिसते.
इथे कोणता अलंकार आपल्याला दिसून येतोय?
क्वीनची स्पेलिंग कुठून सुरुवात होते?
रूपक अलंकार दिसून येतोय.
क्यूने स्टार्ट होत आहे. सो इथे काय आहे?
ब मध्ये बघा, आला हा दारी उभा वसवंत वसंत फेरीवाला, होते खाण्यावरी सौद्याचे देईल ज्याचे त्याला.
क्यू. तर मग आपण इथे काय लिहिणार आहोत? क्यू. ओके, अशा प्रकारे. त्यानंतर इथे लाईन दिसते, तर हिला काय म्हणतात?
चेतना गुणोक्ती अलंकार आपल्याला इथे दिसून येतोय.
क्यू म्हणतात. ओके, त्यानंतर पुढचं चित्र काय दिसतंय तुम्हाला?
उपमेय म्हणजे काय? ज्याची तुलना करावयाची आहे ज्या
एक
गर्ल दिसते आणि इथे काय दिसते?
गोष्टीची तुलना करायची आहे त्याला उपमेय म्हणतात.
गोट दिसते. तर याचं काय होणार आहे?
आणि उपमान म्हणजे काय?
गोट.
ज्याच्याशी तुलना करायची आहे करावायची आहे त्याला काय म्हणतात?
इथे काय येणार आहे? थिंग.
उपमान म्हणतात.
तर अशा प्रकारे तुम्ही लिहिणार आहात.
अशा प्रकारे आज आपण टेन्थ स्टँडर्डची टेस्ट फर्स्ट चाचणी पहिली मराठीची पूर्ण केलेली आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न, त्यानंतर पुढचं चित्र आहे, पुढचा क्वेश्चन आहे question number four, choose appropriate punctuations mark.
काय थोड्याच दिवसात आपण चाचणी दोनला पण सुरुवात करणार आहोत.
म्हणजे योग्य विरामचिन्हे वापरा.
तरीच तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकून टाका.
तर आपल्याला योग्य विरामचिन्ह वापरायचं आहे. What a surprise.
Thank you students.
आता इथे काय आहे? तर सरप्राईज.